तर आज बनवलं होतं मी भाजीला खारं वांगं, चपात्या. आणि रोजचं काय बनवावं हे सगळ्या बायकांच्या डोक्याला टेन्शन असतं. जेवढा वेळ जेवण बनवायला लागत नाही ना, तेवढा वेळ विचार करण्यात जातो की आज काय बनवायचं काय नको. आणि कुणाला विचारलं घरामध्ये काय बनवू तर बनव काय पण, बनव काय पण असं उत्तर मिळतं. पण काय पण काय बनवणार हे बायकांच्या डोक्यांना एवढं टेन्शन असतं ना, बापरे. चला तर मग मी माझे केस पण जरासा हेअर कट करून घेतला, कारण केसांकडे पण दुर्लक्ष झालं, एवढे केस गळत आहेत माझे. थंडीने केस थोडे सिल्की झालेत, केस बांधत होती पण ते पण बसत नाहीत, लगेच सुटून जात आहेत. हेअर ऑइल वगैरे लावलं, घरातली झाडलोट वगैरे करून घेतली. काय माझं थोडंसं घरातलं काम होतं, भांडी वगैरे ती पण घासायची होती, पण शौर्यसारखा माझ्या मागे मागे येत होता. त्याला घेतलं, त्याला थोडंसं खेळवलं आणि मग जरासं परत कामाला लागले मी. घरामध्ये लहान बाळ असलं की त्याला बघत बघत काम करण्यात एवढा वेळ निघून जातो ना, एक तासाभराचं जरी काम असलं की त्यात तर आपला कितीतरी वेळ निघून जातो हे आपल्याच लक्षात येत नाही. पण बोलणाऱ्यांना काय की बाबा हेच राहिलं काम, तेच राहिलं काम. आपण काय एवढं लक्ष देत बसायचं नाही, आरामात काम होतंय तसं करायचं, घाई घाई काही करत बसायची नाही, कारण आपल्यालाच निस्तरायचं आहे काही कमी जास्त झालं तर. इथं मी संध्याकाळच्या पण जेवणाला लगेच लागली होती. संध्याकाळी मी राजमा चावलच बनवला होता. मसाल्यामध्ये मी काय कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण वगैरे एकदमच भाजून घेऊन ते मिक्सरला लावलेलं, त्याची फोडणी घातली. तेलावर मी थोडंसं हळद आणि लाल तिखट वगैरे टाकून नंतर त्याच्यावर मसाला टाकला, तो छान परतून घेतला. राजमा आधीच उकडून घेतलेला मी, तो पण त्याच्यावर टाकून घेतला. मस्त छान उकळी येऊ दिली आणि त्याच्यासोबत मस्त असे फुलके बनवून घेतले होते मी. छान लागतात राजमा चावल पण छान लागतो, पण मी आज फुलकेच बनवले होते. इथे झाला होता संध्याकाळचा चहाचा वेळ. मस्त मग डोकं वगैरे जरा दुखत होतं, पटकन चहा बनवायचं घ्या घेऊया म्हटलं, पण मग चहापत्ती संपलेली घरातली. मग म्हटलं चला आपण आज कॉफी बनवून पिऊयात. कॉफी पण मला आवडते, चहापेक्षा मला जास्त कॉफीच आवडते. मग इथं पटकन कॉफी बनवून घेतली मी आणि मस्त कॉफी एन्जॉय केली. दुधाच्या कॉफीपेक्षा ना मला ही अशी ना ब्लॅक कॉफीच खूप आवडते, खूप छान होते, तुम्ही पण करून बघा. आणि इथे मी पटकन मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले होते. कॉफी वगैरे पिऊन घेतली, संध्याकाळचं जेवण वगैरे आटपून घेतलं आम्ही आणि मस्त टी व्ही बघत बसलो. टी व्ही बघता बघता एक छान पिक्चर लागला होता, छ मस्त बघत बघत एवढा वेळ गेला की काही कळलंच नाही, बापरे एवढा वेळ झाला. सकाळी मला परत लवकर उठायचं होतं, कारण नेक्स्ट डेला श्रेयांशीची पिकनिक होती. तर सकाळी लवकर उठून तिला सगळा नाश्ता वगैरे व्यवस्थित टायमात करून द्यायचं होतं, तिची तयारी करून द्यायची होती मला. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.